श्री ज्ञानेश्वरांच्या हरिपाठाचे अमृतमंत्र. प्रस्तावना अच्युतानंद उर्फ श्री वामनराव देशपांडे. ज्ञानदेवांच्या साक्षात्कारी आयुष्यात एकूण चार अप्रतिम संवाद त्यांच्या पवित्र मुखातून शिवाच्या जटेतल्या गंगेसारखे प्रगट झाले. नेवाशाला ज्ञानदेवांनी मोहिनी राजाच्या मंदिरात श्रोत्यांसमोर गीतेवर अपूर्व असे रसाळ भाष्य केले, ते ज्ञानेश्वरी. ज्ञानदेवांचा तो श्रोतृसंवाद होता. सद्गुरू श्री निवृत्तीनाथांनी ज्ञानदेवांना आपला अमृतमय तत्वज्ञान भारला अनुभव प्रगट करायला सांगितला. तो ज्ञानदेवांचा विलक्षण अलौकिक असा अमृतानुभव, जो ज्ञानदेवांचा आत्मसंवाद होता. चांगदेवांच्या कोऱ्या पत्राला सद्गुरूंच्या आज्ञेने जे पासष्ट ओव्यांचे पत्र लिहिले ते ज्ञानदेवांचे मित्र भारले हळुवार अंतःकरण. तो झाला ज्ञानदेवांचा हवा हवासा वाटणारा मित्रसंवाद. या तीन संवादाचे वैशिष्ट्य काय, तर हे प्रगटीकरण श्री गुरूंच्या के प्रेमळ सांगण्यावरून ज्ञानदेवांनी केलेले होते. ज्ञानदेवांचे अभंग विश्व मात्र त्याहून वेगळे. एका जागी बसून या अभंगांचे लेखन ज्ञानदेवांनी केलेले नाही, तर अभंग विश्व समष्टीत वावरत असताना विठ्ठलाशी संवाद साधणाऱ्या संत नामदेवांबरोबर तीर्थयात्रा करताना, वारकऱ्यांबरोबर चंद्रभागेच्या वाळवंटात मुक्तपणे हिंडत असताना, सद्गुरू श्री निवृत्तीनाथांच्या चरणापाशी बसून अध्यात्म चर्चा करताना आणि संवा संतांबरोबर संवाद साधताना ज्ञानदेवांना जे सहजपणे स्फुरत गेले, जे अभंग भाषेत त्यांच्या पवित्र मुखातून बाहेर पडले, ते हजारभर अभंग ज्ञानदेवांचा तो लोकसंवाद होता. ज्ञानदेवांची ज्ञानेश्वरी आणि अभंग गाथेत अंतर्भूत असलेले ज्ञानदेवांचे हरिपाठाचे अभंग हे मात्र भक्त भाविकांच्या हृदयाचे आकाश व्यापून आहेत. वारकरी संप्रदाय माऊलीच्या ओव्यांना अंतःकरणात निनादत ठेवतो आणि सकाळ संध्याकाळ हरिपाठ वाचतो. ज्ञानेश्वरी आणि हरिपाठाचे एकोणतीस अभंग अधिक लोकाभिमुख झाले हे निखळ सत्य आहे. विशेषतः ज्ञानदेवांची अभंगवाणी म्हणजे त्यांचे सहज स्फूर्त आत्मोद्गार आहेत. ज्ञानेश्वरी हे गीताभाष्य आहे, अप्रतिम निरूपण आहे, परंतु अभंगांमध्ये मात्र अनुभूतीचा सहज स्फूर्त काव्यात्मक आविष्कार आहे.
भक्ती, ज्ञान, वैराग्य आणि विवेक या चार मानवी वृत्तींचा अपूर्व संगम म्हणजे ज्ञानदेवांचे प्रगल्भ साक्षात्कारी आयुष्य. परमेश्वराचे प्रगट मानवी रूप तेराव्या शतकाच्या उत्तर चरणात आळंदीत प्रगट झाले. अवघ्या एकवीस वर्षाच्या आयुष्यात त्यांनी आपले अक्षय अक्षरधन समष्टीला अर्पण केले आणि आळंदीतच संजीवन समाधी घेतली. मानवी आयुष्यातला एकमेव ध्रुव तारा म्हणजे ज्ञानदेव. परमशांतीचा मूर्त आविष्कार म्हणजे ज्ञानदेव. जोपर्यंत वरच्या निळ्या भोर आकाशात चंद्र सूर्य तरंगत आहेत तोपर्यंत ज्ञानदेव त्याच भव्य निळ्या भोर आकाशात स्वयंप्रज्ञेने तळपत राहणार आहेत. त्याच ज्ञानदेव नावाच्या ज्ञानसूर्याभोवती त्यांच्या हरिपाठाचे अभंग नक्षत्रे होऊन फेर धरणार आहेत. हे हरिपाठाचे अभंग म्हणजे ज्ञानदेवांचा विलक्षण असा भक्ती नामयोग आहे. अखंड नामस्मरणाचे ते अभंग रूप आहे. प्रत्येक प्रापंचिकाने आणि विरक्त वृत्तीच्या महापुरुषाने या हरिपाठाच्या सर्व अभंगाचे नित्य सेवन करावे आणि आपले आयुष्य कृतार्थ करावे, तृप्त करावे आणि ब्रह्मशांती प्रत्यक्ष अनुभवावे. हरिनाम स्मरणात आपण अष्टोप्रहर मानसिक पातळीवर जर दंग राहिलो तर शुद्ध अंतःकरणाच्या पवित्र गाभाऱ्यात श्री विठ्ठलाची अस्तित्व जाणीव चांदीच्या घंटेत मधुर स्वरात निनादत राहणारी जशी नादवलये असतात ना, तशी भक्ती भारली नाम गं घंटा आपोआपच किणकिणू लागते. आपल्या आयुष्यात परमेश्वर अस्तित्वाची पहाट सहजपणे उमलते. सर्वत्र चंदनगंध दाटून येतो. हा अपूर्व अनुभव मला डॉक्टर सौ अनुराधा सुधीर कुलकर्णी यांच्या श्री ज्ञानेश्वरांच्या हरिपाठाचे अमृतमंत्र या साक्षात्कारी शब्दवैभवातून झंकारत प्रगट झालेल्या अक्षरग्रंथाने दिला. इथे आपण प्रस्तावनेचा अर्धा भाग पूर्ण केलेला आहे.